तुम्हाला पण रात्री गाढ झोपेत असताना अचानक जाग येते का? झोपेतून तुम्ही उठून बसता का? जेव्हा सगळेजण गाढ झोपेत असतात तेव्हा तुम्हाला अचानक जाग येते का? तुम्हाला माहीत आहे का अशी रात्रीची अचानक जाग येण्यामागचे कारण काय आहे ते? चला तर मग हा व्हिडिओ पूर्ण बघा. बऱ्याच वेळेला खूप लोकांसोबत असे घडते की रात्री बेरात्री अचानकच झोपेतून जाग येते व ते उठून बसतात. कधी कधी हे खूप घाबरल्यामुळे किंवा खूप टेन्शन घेतल्यामुळे होऊ शकते. पण जर हे सारखे सारखेच होत असेल तर ही एक गंभीर समस्या असू शकते. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतच्या कामाच्या घाई गडबडीतून खूपच थकल्यासारखे होते व थकल्यामुळे चांगले झोप लागते. पण काही लोकांना रोजच ठराविक वेळी गाढ झोपेतून अचानक जाग येते, ज्यामुळे त्यांना खूपच त्रास होतो आणि समजत नाही की असं का होत आहे. जर तुमच्यासोबत पण असंच काही होत असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. रोज एकाच वेळी झोपेतून अचानक जाग येणे म्हणजे तुमच्या आयुष्यात होणारे बदल याच्याशी संबंधित असते, ज्याला दुर्लक्षित करणे तुमच्यासाठी खूप त्रासदायक होऊ शकते. 1. रात्री 9 ते 11 या वेळेमध्ये झोपेतून अचानक जाग येणे. आपल्या पुराणानुसार जर रोज रात्री 9 ते 11 या वेळेमध्ये तुम्हाला झोपेतून अचानक जाग आली आणि कितीही प्रयत्न केला तरी झोप येत नसेल तर ती व्यक्ती कोणत्या तरी गोष्टी संबंधित खूपच चिंतित असते आणि गरजेपेक्षा जास्त त्या गोष्टीचा विचार करत असते. अशा वेळी थंड पाण्याने आपला चेहरा धुवून घ्यावा व देवी मंत्राचा जप करावा. यामुळे तुम्हाला तणावापासून मुक्ती मिळेल व शांत झोप लागेल. 2. रात्री 11 ते 1 या वेळेमध्ये झोपेतून अचानक जाग येणे. जर तुम्हाला रात्री 11 ते 1 या वेळेमध्ये झोपेतून अचानक जाग येत असेल तर तुम्ही एखादी गोष्ट जरा जास्तच मनाला लावून घेतलेली असते. तुमचे मन इकडे तिकडे भटकत असते. तुमच्या मनामध्ये निगेटिव्ह एनर्जी भरलेली असते. यासाठी तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवणे खूपच गरजेचे आहे आणि झोपण्याआधी आपल्या मनातून सगळे नकारात्मक विचार बाहेर काढणे खूपच गरजेचं आहे. यासाठी रात्री झोपताना आपल्या आवडत्या देवाचे नामस्मरण करून मग झोपावे. पुराणानुसार जर रात्री 12 ते 1 या दरम्यान तुम्हाला जर एखादे स्वप्न पडले असेल तर ते स्वप्न येत्या 3 वर्षात खरे होऊ शकते.
3. रात्री 1 ते 3 या वेळेमध्ये जर तुम्हाला अचानक जाग येत असेल तर ही गोष्ट त्या व्यक्तीचा राग दर्शवते. ही समस्या सोडवण्यासाठी तुम्ही थंड पाणी प्या आणि झोपण्यापूर्वी आपले हातपाय थंड पाण्याने धुवून घ्या. नियमितपणे असे केल्याने तुम्हाला त्यांचे सकारात्मक परिणाम दिसून येतील.
सगळ्यात आधी आपण जिथे झोपतो त्या रूमचे तापमान हे निश्चित करा,
कारण अनेक शोधानुसार असे दिसून आले आहे की रूमचे तापमान जर उष्ण म्हणजेच गरम असेल तर वाईट स्वप्न पडतात आणि रात्री झोपण्याआधी जर जास्त पाणी पिले तर त्यामुळे तुमची झोपमोड होऊ शकते. 5 4. पहाटे 3 ते 5 या वेळेमध्ये झोपेतून अचानक जाग येत असेल तर एखादी देवी शक्ती तुमच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत असते, जी तुमच्या आयुष्याप्रती जागरूक असते. पहाटे 3 ते 5च्या वेळ हा Bramhamuhurat म्हणून ओळखला जातो आणि म्हणूनच या वेळेमध्ये खूपच अलौकिक शक्ती या प्रभावी असतात. पुराणानुसार या अलौकिक शक्ती तुम्हाला वेगवेगळे संकेत देतात. तुम्हाला फक्त ते संकेत समजण्याची गरज आहे. जसे की तुम्हाला एखादे स्वप्न पडते, अशा या शक्ती फक्त त्याच लोकांना पहाटे 3 ते 5 या वेळेमध्ये जागे करतात ज्या लोकांना त्यांना सुख द्यायचे असते. हो, म्हणजे जर तुम्हालाही पहाटे 3 ते 5 या वेळेदरम्यान आपोआप जाग येते तर अशा या शक्ती तुम्हाला आयुष्यात सुख देण्याचे संकेत देत असतात. आणि अशाच प्रकारे या वेळेमध्ये उठणारे लोक हे सूर्य उगवण्याच्या आधी उठतात, म्हणजे सूर्योदयाचा आनंद घेतात आणि यामुळे हे लोक खूपच भाग्यशाली असतात. तसं बघितलं तर या दुनियेत असे खूप लोक आहेत जे या गोष्टीवर विश्वास ठेवणार नाहीत, पण तुमच्या माहितीसाठी ही गोष्ट तुम्हाला जरूर सांगेल की पुराणामध्ये कुठलीही गोष्ट विनाकारण लिहिलेली नसते. रात्री सारखे सारखे झोपेतून जागे होण्याच्या पाठीमागे ताणतणाव याचबरोबर व्यक्तीची मानसिक आणि शारीरिक स्थिती पण जबाबदार असते. पण यामागे एक कारण अजूनही असू शकते ज्याला काही लोक दुर्लक्ष करतात किंवा ते कारण त्यांना माहीतच नसते. अशा प्रकारे पहाटच्या वेळी झोपेतून अचानक जाग होणे हे आपल्या आयुष्याशी संबंधित संकेत असू शकतात आणि जाग आल्यावर पुन्हा झोपण्यासाठी 10 ते 15 मिनिटे पुरेशी असतात. पण जर त्यापेक्षा जास्त वेळ जात असेल आणि झोपच येत नसेल तर तुम्ही याबाबतचे तज्ज्ञ डॉक्टरांकडून योग्य मार्गदर्शन घेतले पाहिजे. 5. जर तुम्हाला सकाळी 5 ते 6 या वेळेमध्ये जाग येत असेल तर हा वेळ खूपच दुर्लभ असा असतो, कारण या वेळेमध्ये संत ऋषीमुनी हे त्यांचा दिनक्रम चालू करतात. या वेळेमध्ये साधू संत हे स्नान करून आपल्या साधनेमध्ये विलीन असतात. या वेळेमध्ये तुम्ही देवाला जे काही मागता ती तुमची इच्छा पूर्ण होत असते.
6. सकाळी 6 ते 7 या वेळेमध्ये जाग येणे. जर तुम्हाला सकाळी 6 ते 7 या वेळेमध्ये जाग येत असेल तर अशी कोणती तरी गोष्ट असते जी मनातून तुम्हाला भावनात्मक स्वरूपात थांबवत असते. या वेळेमध्ये झोपेतून उठणारे लोक हे इमोशनली खूपच कमजोर असतात. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला ध्यान म्हणजेच मेडिटेशन केले पाहिजे. योगा किंवा व्यायाम करून स्वतःला तणावमुक्त ठेवणे गरजेचे आहे. एक सदृढ आणि निरोगी आयुष्य जगण्यासाठी योगाभ्यास किंवा व्यायाम करणे खूपच गरजेचे असते. तर ही खास माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.